मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. नवीन WD सक्रिय होण्याच्या तयारीमध्ये आहे. त्यातच महाराष्ट्रावर, मध्य प्रदेशवर आणि छत्तीसगडवर या नवीन वातावरणाचा परिणाम होणार आहे. त्यामुळे त्या संदर्भात शेतकऱ्यांनी सावध असणं आवश्यक आहे. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो, राजस्थानच्या दरम्यान पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण होत आहेत आणि हेच ढग पुढे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या दरम्यान वातावरण निर्मिती करतील असा अंदाज आहे. त्यामुळे WDच्या प्रभावाने महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण तयार होत असल्यामुळे काही भागात गारपीट होण्याची शक्यता आहे. आपण सुरुवातीला GFS मॉडेलनुसार अंदाज घेणार आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती नाही. 10 तारखेचा अंदाज GFS मॉडेलने अजून कायम ठेवला आहे. या अंदाजामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे आणि या WDचा केंद्रबिंदूच विदर्भ आहे. त्यामुळे विदर्भात जवळपास GFS मॉडेलनुसार 10, 11, 12, 13 असं वातावरण राहणार आहे. नंतर मात्र हे वातावरण थोडं उत्तर पूर्व भागात सरकण्याची शक्यता GFSने सुद्धा व्यक्त केली आहे. मात्र 14 तारखेला देखील एक ट्रफ लाईन महाराष्ट्राहून जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे ढगाळ वातावरण बऱ्याच विभागात होईल. मराठवाडा, विदर्भामध्ये पावसाळी वातावरण 15 तारखेलाही दिसतंय आणि 16 तारखेला राहण्याची शक्यता आहे. म्हणजे थोडक्यात 10 तारखेपासून तर जवळपास 15-16 तारखेपर्यंत ढगाळ वातावरण, काही विभागात पाऊस असं वातावरण विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात राहण्याची शक्यता आहे. 7 ते 10 पावसाळी वातावरण नसल्यामुळे आपण तो अंदाज बघणार नाही. मात्र आपण बघतो की स्कायमेटने देखील 10 तारखेला विदर्भात वातावरण निर्मितीचा अंदाज दिला आहे. स्कायमेटने देखील विदर्भात पाऊस होण्याची शक्यता किंवा मध्य प्रदेश, छत्तीसगडमध्ये पाऊस होण्याची शक्यता 11 तारखेला वर्तवली आहे. 12 तारखेलाही हे वातावरण असणार आहे. 13 तारखेला मात्र ते उत्तर पूर्व भागामध्ये सरकणार आहे. स्कायमेटने देखील विदर्भात ढगाळ वातावरणाचा अंदाज दिला आहे जवळपास 15 तारखेपर्यंत. त्याही पुढे जवळपास 20 तारखेपर्यंत WDचं वातावरण उत्तर भारतात राहील, परंतु पावसाचा प्रभाव हा साधारण 15 नंतर कमी होण्याचा अंदाज स्कायमेटने दिला आहे. सध्या पहाटे किंवा रात्री थोडी थंडी जाणवत असली तरी थंडीचं प्रमाण GFS मॉडेलने बरंच कमी झाल्याचं दाखवलं आहे. थंडीचा प्रभाव पुढील 2-4 दिवस महाराष्ट्राच्या उत्तरेकडून जाणवण्याची शक्यता आहे. विदर्भात थंडीचं प्रमाण थोडं वाढण्याची देखील शक्यता आहे. मात्र जसं वातावरण 10 तारखेला तयार होईल तसं थंडीचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल. पूर्ण भारतातील थंडीचं वातावरणच 13-14 तारखेपासून कमी होणार आहे. 15 फेब्रुवारीनंतर हिवाळ्याचा प्रभाव संपण्याची शक्यता आपण वर्तवली आहे.
ECMWF मॉडेलने देखील विदर्भात पावसाचं वातावरण हे 11 तारखेला कायम दाखवलं आहे. यामध्ये थोडी वाढ होण्याची शक्यता 12 तारखेला आहे. 13 तारखेला थोडं मध्य प्रदेश, छत्तीसगडच्या उत्तरेला ते सरकण्याची शक्यता आहे. ECMWF मॉडेलनी या पावसाच्या वातावरणातून उत्तर भारतामध्ये बिहार, उत्तर प्रदेश या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. 15 तारखेनंतर मात्र हे वातावरण कमी होण्याचा अंदाज ECMWF मॉडेलने दिला आहे. आपण या मॉडेलच्या अंदाजानुसार सुद्धा बघतो की थंडी ही जवळपास महाराष्ट्रातून नाहीशी झाली आहे. हलकी थंडी पहाटे जाणवण्याची शक्यता आहे. प्रत्येक दिवशी थंडीचा प्रभाव कमी होत जाईल. फक्त महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोड्या थंडीचा प्रभाव जाणवण्याची शक्यता राहील. 14-15 तारखेनंतर भारतातील थंडीच कमजोर होत जाणार आहे. आपण साधारण वाऱ्यांची दिशा बंगालच्या उपसागरातून भूभागाच्या दिशेने म्हणजे खास करून विदर्भाच्या दिशेने सरकण्याची शक्यता 10 तारखेला आहे. यातूनच अवकाळी पावसाची निर्मिती विदर्भात होण्याचा अंदाज आहे. साधारण 11 तारखेला आणि 10 तारखेला हे वातावरण राहण्याचा अंदाज आहे. यावेळेस स्थानिक स्वरूपाचं हे वातावरण असेल, परंतु 12-13 तारखेला उत्तर भारतात एक जोरदार अशा प्रकारचा WD यातून निर्माण होईल असा देखील अंदाज आहे. साधारण 15 तारखेपर्यंत हे वातावरण राहण्याची शक्यता आहे.